thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले यांचे नाव द्या, RPI Athawale गट युवक आघाडीची मागणी.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही thejanshaktinews चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
भारतीय समाजसुधारक, शिक्षक तज्ज्ञ आणि भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माता सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले यांचे नाव सांगली जिल्ह्यातील पलूस येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला देण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी Republican Party of India Athawale गटाच्या युवा आघाडीच्या वतीने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था तहसीलदार व गट शिक्षणाधिकारी पलूस यांना देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग, तालुका कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे, तसेच तालुका युवक उपाध्यक्ष यशबाबा आयवळे, पत्रकार पंकज गाडे यांच्यासह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना अविनाश काळीबाग काय म्हणाले ते पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
आज औद्योगिक प्रशिक्षण संस्था पलूस या संस्थेला निवेदन देण्यात आले की औद्योगिक प्रशिक्षण संस्था पलूस या संस्थेचं नामांकन होण्याबाबत आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निवेदन दिले. स्त्री शिक्षणाचा पाया रचलेले माता सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींची शाळा चालू केली. या अशा थोर व्यक्तीचं नामांकन आपल्या पलूस येथील प्रशिक्षण संस्था, औद्योगिक प्रशिक्षण संस्था या संस्थेला, शासकीय संस्थेला माता सावित्रीबाई महात्मा ज्योतिबा फुले असे नामकरण करण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज देण्यात आले. यावेळी संस्थेशी संबंधित असणारे कार्यालय व गट शिक्षणाधिकारी पलूस व माननीय तहसीलदार पलूस यांना निवेदन दिले. यावेळी उपस्थित आमचे तालुका कार्याध्यक्ष अमरभाऊ कांबळे, तालुका युवक उपाध्यक्ष यश आयवळे, पत्रकार पंकजभाऊ गाडे हे सर्व उपस्थित होते.